जनतेचा अधिकार नामात जाणीव हक्काची या न्यूज मध्ये आपले स्वागत आहे इतरगंजित भव्य तिरंगा एकता रॅली सामाजिक सलोखा आणि एकतेचे दर्शन तब्बल अडीच किलोमीटरचा ध्वज तब्बल अडीच किलोमीटर लांबीचा तिरंगा हातात राष्ट्रध्वज घेत नागरिकांचा ओसंडून वाहणारा उत्साह आणि पाकिस्तान विरुद्ध तीव्र संताप निषेधाच्या घोषणा देत अन भारतीय सैन्याच्या दलाचे प्रोत्साहन वाढवत वस्त्रनगरी इचलगंजीत शनिवारी भव्य अशी तिरंगा एकता रॅली काढण्यात आली या माध्यमातून भारतीय जवानांना हजारो च्या संख्येने सामूहिक सलामी देण्यात आली काश्मीर पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्याला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैन्याने जशास तसे उत्तर देत पाकचे कुटील मनसुबे धुळीस मिळवले भारतीय जवानाचे देशाप्रती असणारे योगदान अतुलनीय असून या जवानांचे मनोबल वाढवणे हे आपले कर्तव्य असल्याने इचकंजीत तिरंगा एकता रॅलीचे आयोजन करण्यात आले होते सुरुवातीस पुरवठा कार्यालयाच्या प्रांगणातील स्मृतीस्तंभास स्तंभास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले त्यानंतर राष्ट्रगीतून महात्मा गांधी पुतळा येथून रॅलीला सुरुवात करण्यात आली तब्बल अडीच किलोमीटर लांबीचा तिरंगा सर्वांच्या हाती राष्ट्रध्वज व परिधान केलेल्या तिरंगी टोप्या यामुळे संपूर्ण परिसर तिरंगामय झाला होता रॅलीच्या प्रारंभी आमदार राहुल आवाडे माजी मंत्री प्रकाश आवाडे सुभेदार जयपाल कोरेगावे भाजपा जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर शहर अध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले प्रकाश दतवाडे अशोक स्वामी अहमद मुजावर सौ अलका स्वामी सौ मोशमी आवाडे मिश्रीलाल जाजू शेखर शहा विजय भोजे श्रीरंग खवरे अनिल डाळ्या तोंडीराम जावळे आदीसह मान्यवर होते यावेळी सेना आणि सुरक्षा दलाला मोकळीक दिल्याबद्दल आणि पाकिस्तानला धडा शिकवल्याबद्दल लष्कर आणि सुरक्षा दलाचे त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन करण्यात आले मुख्य मार्गावरून कॉम्रेड मलाबदी चौकातून एकेरी मार्गातून श्री शिवतीर्थ येथे आल्यानंतर सुभेदार जयपाल कोरेगावे आमदार राहुल आवाडे माजी मंत्री प्रकाश आवाडे व मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुष्पा पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला त्यानंतर पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर पर्यटक व जवानांना दोन मिनिटे स्तब्ध पाळत श्रद्धांजली वाहण्यात आली त्यानंतर वंदे मात्र होऊन रॅलीची सांगता झाली यामध्ये माजी सैनिक तरुण महिला विविध शाळेमधील विद्यार्थी विद्यार्थिनी खेळाडू नागरिक राष्ट्रध्वजासह मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले होते न्यूज चॅनल नेटवर्क सह प्रथम शहीद झाल्यांना अभिवादन व श्रद्धांजली वाहते आणि कबनुरगाव मध्ये भव्य संख्येने तिरंगा ल ले, लेहराकर पर रॅली काढली आहे त्याबद्दल सर्वांचेच मी मनापासून आभारी आहे आणि सर्वजण नागरिक महिला भरपूर उत्साहामध्ये भारत माता की जय असा नारा लावत भारतासाठी रॅली काढल्यात येत आहे आणि जय हिंद जय भारत जनतेचा अधिकार हो हक्काची या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्याण्णव